नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी बालविकास आणि अध्यापनशास्त्र, for TET students, child development and pedagogy. प्रश्न असा आहे, which of the following children do not have require special education? Options are, first, blind children, second, hearing impaired children, third, children having learning abilities, fourth, mentally retarded children. मराठीमध्ये, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या बालकांना विशेष शिक्षणाची गरज नाही? पर्याय असे आहेत, नंबर 1, अंध बालके, 2, श्रवणदोष असलेली बालके, 3, अध्ययन कार्यक्षम बालके, 4, मतिमंद बालके. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे अध्ययन कार्यक्षम बालके, चिल्ड्रन हॅव्हिंग लर्निंग ॲबिलिटीज. आता याचं स्पष्टीकरण बघूया. विशेष शिक्षणाची गरज त्या बालकांना भासते ज्यांना शारीरिक, बौद्धिक किंवा संवेदनात्मक मर्यादांमुळे नियमित शिक्षणात अडथळे येतात. चला, प्रत्येक पर्याय आपण पाहूया. पहिला पर्याय होता अंध बालके, ब्लाइंड चिल्ड्रन. दृष्टी नसल्यामुळे ही बालके सामान्य पद्धतीने वाचन, लेखन आणि निरीक्षण करू शकत नाहीत. त्यामुळे त्यांना ब्रेल लिपी, श्राव्य साधने आणि विशेष प्रशिक्षणाची गरज असते. दुसरं आहे मतिमंद बालके, मेंटली रिटार्डेड चिल्ड्रन. या बालकांची बुद्धिमत्ता सामान्यपेक्षा कमी असते. शिकण्याची गती कमी आणि संकल्पनाची समज कमी असल्यामुळे त्यांना विशेष शिक्षण, पुनर्वसन व वैयक्तिक मार्गदर्शनाची आवश्यकता असते. तिसरा पर्याय होता श्रवणदोष असलेली बालके, हिअरिंग इम्पेअर्ड चिल्ड्रन. या बालकांना ऐकण्यात अडचण असल्यामुळे त्यांना संवाद साधणे आणि भाषिक कौशल्य विकसित करणे कठीण जाते. त्यामुळे त्यांच्यासाठी विशेष शिक्षक, सांकेतिक भाषा ज्याला आपण साईन लँग्वेज असं म्हणतो, आणि श्रवणयंत्राची मदत आवश्यक असते. आणि चौथा पर्याय होता अध्ययन कार्यक्षम बालके, चिल्ड्रन हॅव्हिंग लर्निंग ॲबिलिटीज. ही बालके शारीरिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या आणि संवेदनात्मकदृष्ट्या सामान्य आणि कार्यक्षम असतात. त्यांना शिकण्यात अडचणी नसतात. त्यामुळे त्यांना विशेष शिक्षणाची गरज नसते. तर निष्कर्ष असा आहे, अध्ययन कार्यक्षम बालकांना विशेष शिक्षणाची गरज नसते, कारण ते सामान्य शिक्षण प्रक्रियेत सहजपणे सहभागी होऊ शकतात. तर इतर प्रकारच्या बालकांना त्यांच्या मर्यादांमुळे विशेष शिक्षणाची आवश्यकता असते.